नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मी या उन्हाळ्यामध्ये कोल्हापूरमध्ये जी डिश खाल्ली होती ना, तीच रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं एक मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये एक मोठा तुकडा आल्याचा घेतलाय, एक गड्डा लसूण घेतलाय, एक चमचा ओवा घेतले, 2 चमचे धणे घेतलेले, एक चमचा जिरं घेतलेले आणि 5-6 हिरव्या मिरच्या, थोडीशी मूठभर कोथिंबीर घातलेली आहे आणि अर्धा चमचा आपल्याला आहे ना इथं हिंग घालायचे. हिंग अवश्य घाला, त्याने आहे ना या पदार्थाची टेस्ट अगदी भारी लागते. आणि आहे ना पाणी न घालता अगदी ओबडं बोबडं आपल्याला याचं आहे ना वाटण करून घ्यायचे, तर पाण्याचा जराही वापर करू नका. आता इथं बघा छान असं ओबडं बोबडं वाटण करून घेतले आणि यामध्ये ना थोडंसं धणे, जिरे, हिरवी मिरची थोडेसे दिसत आहेत बघा. आणि आहे ना असंच आपल्याला हे वाटण पाहिजे. इथं मी घेतले स्वीट कॉर्न आणि हे वल्ले स्वीट कॉर्न आहेत, वाळलेले नाही आहेत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थोडे थोडे घालून घेते आणि याचंसुद्धा आहे ना आपल्याला अगदी ओबडं बोबडं वाटण करून घ्यायचे. तर बघू शकताय अगदी मस्त असं भरडं याचं वाटण करून घेतलेलं आहे आणि असंच पाहिजे, अगदीच बारीक पेस्ट करू नका, नाहीतर मग काय होईल ना त्याची टेस्ट बिघडून जाईल. इथं एक मी परात घेतलेली आहे मोठी आणि यावर चाळण घेतलेली आहे. आता यामध्ये ना 2 कप ज्वारीचं पीठ घातलेले, जे आपण रोज भाकरी बनवतो तेच पीठ घेतलेले, अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेले. आता ही दोन्ही पीठ आहेत ना आपल्याला व्यवस्थित अशी चाळून घ्यायची आहेत. चाळल्यानंतर यामध्ये अर्धा कप मी तांदळाचं पीठ घेतलेले आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये ना बेसन पीठ घेतलेले. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. इथं 1 चमचा मी हळद घालून घेतलेली आहे आणि हे सगळं मीठ, हळद आणि पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचे. यामध्ये जो आपण वाटण केलं होतं हिरव्या मसाल्याचं ते घालून घ्यायचे आणि तर यातला आहे ना थोडासा ठेचा मी साईडला ठेवून देणार आहे. त्याचं पुढं काय करायचं ते सुद्धा सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. आणि हो, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, आपलं दुसरंसुद्धा चॅनल ओपन झालेलं आहे, त्याचं नाव आहे गावगप्पा. यामध्ये ना गावाकडचं राहणीमान कसं असतं किंवा माझं रोजचं शेड्यूल मी यामध्ये दाखवत असते, तर तो चॅनलसुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यामुळे ना तुम्हालासुद्धा आहे ना माझं डेलीचं अपडेट कसं असतं, डेली मी काय करते हे तुम्हाला पाहायला मिळेल. आता इथं बघा मी आहे ना जे वाटलेले स्वीटकॉर्न होते, मक्याचे दाणे, ते सुद्धा घालून घेतलेले आहेत आणि हे थोडं थोडं पाणी घालून आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बोलण्याच्या नादात आहे ना माझ्याकडून कांदा टाकायचा राहून गेला, म्हणून परत बारीक चिरलेला कांदा घातला आणि आहे ना पाणी घालून आहे ना हे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. जसं आपण थालीपीठाचं पीठ मळून घेतो ना अगदी सेम तसंच मळून घ्यायचं आहे, अगदीच पातळसर करून घ्यायचं नाहीये. तर पीठ बघू शकता यामध्ये ना जे आपण मसाले घातले होते ते अगदी व्यवस्थित असे दिसले जातात आणि ते मसाले थालीपीठ भाजल्यानंतर दाताखाली आल्यानंतर आहे ना त्याची टेस्ट खूप भारी लागते. आता थालीपीठासोबत आहे ना एक आपल्याला उसळ बनवायची आहे. तर ही उसळ मी बनवली आहे ना अगदी कोल्हापुरी पद्धतीनं बनवली आहे. तर इथं मोड आलेली आहे ना मटकी घेतलेली आहे आणि ही घरीच मोड आलेली मटकी होती. अगदी मस्त मोड आलेली आहेत या मटकीला पावसाळ्यामध्ये सुद्धा. काही वेळेला पावसाळ्यामध्ये बघा मटकी खराब होती, कुजरी जाती, तर मटकीला मोड कसे आणायचे हा सुद्धा व्हिडिओ मी पटकनच घेऊन येणार आहे. त्याच्यामुळे ना तुमची सुद्धा मटकी अगदी काळी किंवा थोडासा रंग अजिबात चेंज होणार नाही. जशी आपल्याला बाहेर मिळते ना सेम तशीच मटकी आपण घरामध्ये सुद्धा आहे ना मोड आणू शकतो. आता याची उसळ करायची आहे, त्यासाठी एक छोटी कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घातलेले एक चमचा आणि आहे ना जिरं मोहरीची छान अशी फोडणी देऊन घेतलेली आहे. त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा घालून घेतला आहे आणि कांदा लवकर व्यवस्थित फ्राय होण्यासाठी ना यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यामुळं काय होतं ना कांदा स्वतःचं पाणी सोडतो आणि अगदी व्यवस्थित असा भाजला जातो. तुम्ही जर आहे ना या अगोदर मटकी बनवत असताना कांदा घातला नसेल ना तर एकदा घालून बघा, मस्त टेस्ट लागते. आता यामध्ये ना एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि आहे ना आलं लसणाचा कच्चेपणा फक्त आपल्याला काढून घ्यायचा आहे. आलं लसूण छान असं परतलं की यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो चांगला मऊसूद झाला ना झाला की यामध्ये ना एक चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि यावरतीच आहे ना आपल्याला मटकी घालून घ्यायची आहे. तर मटकी आहे ना आलं लसूण पेस्ट आणि कांदा यामध्ये ना चांगली परतून परतून घ्यायची आहे आणि अशी मटकी आहे ना तुम्ही लहान मुलांना सुद्धा आहे ना नुसती कोरडी खायला सुद्धा देऊ शकता, खूप भारी टेस्ट लागते अशा मटकीची. आता बघा 2-3 मिनिटं चांगली अशी परतून घेतली आणि यावर झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेते. वाफ काढल्यामुळं काय होतं ना मटकी बऱ्यापैकी शिजली जाते आणि तसंही बघा मटकी शिजायला फार फार वेळ लागत नाही. मटकी चांगली अशी आहे ना मटकीतनं पाणी सुकलेले. आता यामध्ये ना एक चमचा मी काळा मसाला म्हणजे घरगुती जे साठवणीचा मसाला असतो ना आपला तो घातलेला आहे. आता माझा हा कोल्हापुरी मसाला होता तो घालून घेतलेला आहे. त्याच्यामुळे ना मस्त झणझणीत अशी चव लागते या मटकीची. आणि चांगला मसाला आहे ना मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये ना ताजं वल्लं खोबरं घालायचं आहे आणि यामध्ये ना मी जरासुद्धा पाणी घातलं नव्हतं. असं ताजं ताजं आहे ना वल्लं खोबरं घालून घेतलं ना तर मटकीच्या उसळीची चव अगदी भन्नाट अशी येते आणि शिवाय ना सुगंधसुद्धा खूप छान येतो. तुम्ही आहे ना शेंगदाण्याचा कूट घालण्याऐवजी आहे ना ताजं ताजं आहे ना वल्लं खोबरं घालून बघा, खूप भारी लागतं. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालून घेणार आहे आणि हे चांगलं मिक्स करून देणार आहे. परत यावरती झाकण ठेवते आणि मटकी आहे ना चांगली आहे ना वाफेवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामुळे ना त्याची टेस्ट आहे ना अफलातून लागते आणि सुगंध जर म्हणाल ना खूप भारी येतो घरामध्ये. यामध्ये एक चमचा मी बघा गोडा मसाला घातलेला आहे. आता इथं माझा छोटा चमचा होता म्हणून बघा मी 2 चमचे हा गोडा मसाला घातलेला आहे. गोडा मसाला घातला ना तर उसळी येत ना अगदीच मिरचट मिरचट लागत नाहीत, म्हणून आहे ना गोडा मसाला स्किप करू नका, गोडा मसाला अवश्य घाला तुम्ही. आता आहे ना यावर झाकण ठेवते आणि ही मटकी आहे ना चांगली वाफेवर शिजवून देते. इथं बघा 10 मिनटं झालेली आहेत आणि पीठसुद्धा आहे ना छान असं मुरलेलं आहे. जितकं पीठ चांगलं मुरलं जातं ना तितकंच बघा थालीपीठं मस्त अशी खुसखुशीत आणि मऊसूद होतात, अजिबात वातड होत नाहीत. काही वेळेला बघा आपलं जे आपण थालीपीठ बनवतो ते जर व्यवस्थित थापलं गेलं नाही ना तर त्याच्यामुळं काय होतं, थालीपीठ थोडंसं जाडसर होतं आणि शिवाय ना वातडसुद्धा होतं. तर हे थालीपीठ इतकं मौसूद लुसलुशीत झालं ना आणि खायलासुद्धा खूप भारी लागलं. आणि खरं तर ही रेसिपी आहे ना मी कोल्हापूरमध्ये खाल्ली होती, मला खूप आवडली आणि म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. तुम्हीसुद्धा आहे ना एकदा या पद्धतीने हे थालीपीठ नक्की ट्राय करून बघा. आता इथं बघा पाण्याच्या साहाय्याने ना हे थालीपीठ चांगलं असं थापून घेतलेले. जितकं पातळसर थापून घ्याल ना तितकंच थालीपीठ छान मऊसूद राहतं. आणि काही वेळेला काय होतं, तव्यामध्ये असताना आहे ना थालीपीठ बघा थोडंसं भाजत असताना वातड वाटतं, पण तेच थालीपीठ ताटामध्ये काढलं ना तर मस्त मऊसूद पडतं. आता इथं एक लोखंडाचा तवा मी गरम करायला ठेवला आहे, त्यावरती थोडंसं तेल घालून घेतले. लोखंडाचा तवा आहे, चिटकू शकतं म्हणून तेल घातलेलं आहे. आणि हे थालीपीठ आहे ना थापलेलं यावरती व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. आणि बघू शकताय मस्त जो आपला माझा किचन टॉवेल होता ना अगदी अलगद असा निघालाय, कुठंही थालीपीठ कपड्याला चिकटलेलं नाही आहे. आणि हे थालीपीठ आहे ना शक्यतो आहे ना पाण्याच्या वाफेवर शिजवून घ्यायचं, त्याच्यामुळे ना थालीपीठ मस्त असं शिजलं जातं. आणि जे आपण पीठ वापरली आहेत ना ती घरातलीच वापरली आहेत, त्याच्यामुळे ना हे थालीपीठ शक्यतो पाण्यावर शिजवून घ्यायचं. आता आहे ना कढईनं थोडंसं तेल घालून घेतलं बघा मी एक वाफ काढल्यानंतर. आता माझा हा लोखंडाचा तवा होता म्हणून मला असं वाटत होतं की थोडंसं चिटकल, पण तेल घातल्यामुळे ना अगदी पटकन असं निघालं सुद्धा. आणि बघू शकताय मस्त असं खरपूस खमंग भाजलेले. वरतून परत थोडंसं तेल लावून घेते, त्याच्यामुळे ना थालीपीठाची चव खूप भारी लागते. आणि पावसाळ्यामध्ये ना थालीपीठ किंवा शंकरपाळ्या असा तरी बेत आमच्या गावाकडं केलाच जातो आणि करावाच लागतो. तर ही थालीपीठ आहे ना चांगलं 2 ते 3 मिनटं खमंग खरपूस असा भाजून घेतलं आहे. आणि बघू शकताय मस्त असं सगळ्या कोपऱ्याने ना हे थालीपीठ भाजून घेतलेले. आणि शक्यतो बघा थालीपीठ भाजण्यासाठी आहे ना लोखंडाचाच तवा वापरायचा, त्याच्यामुळे ना थालीपीठ अगदी एकसारखं असं भाजलं जातं. आपण जर ॲल्युमिनियमच्या तव्यावर भाजून घेतलं ना तर काय होतं ते चिकटलं जातं. आता इथं आहे ना मी हे चीजची स्लाइस घेतलेली आहे, तर चीज स्लाइस घालून आहे ना तुम्ही हे थालीपीठ एकदा खाऊन बघा, अगदी खातच राहाल, इतकं मस्त भारी लागतं. आणि चीज घातल्यामुळे ना परत दोन्ही बाजूनी छान असं हे शेकून घेणार आहे, जेणेकरून जे आपलं चीज होतं आतमध्ये ते छान असं मेल्ट होईल. आणि हे थालीपीठ आहे ना करून तयार झालेले. आणि अशाच पद्धतीनं सगळी थालीपीठ आहे ना मी करून घेते. तोपर्यंत आहे ना तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून ना असं चीज थालीपीठ या अगोदर कोणी ट्राय केलं नसेल ना तर ही रेसिपी बघितल्यानंतर ते सुद्धा ट्राय करतील. तर इथं बघा सगळी थालीपीठं मी करून घेतलेली आहेत. आणि एका साईडला आहे ना वाफेवर आहे ना उसळसुद्धा खूप छान अशी शिजलेली आहे, मस्त खमंग सुवास यातनं येतोय. आता आपण आहे ना यावरती थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते, त्याच्यामुळे ना याची चव अगदी दुप्पट अशी वाढून जाईल. आता ही उसळ ऑलमोस्ट तयार झालेली आहे खाण्यासाठी. आणि आहे ना अशी वाफेवरची उसळ आहे ना आणि मस्त थालीपीठ आणि हिरवी गार आहे ना अशी चटणी. तर मी इथं चटणी घेतलेली आहे, जो ठेचा होता तो. जर तुम्हाला ठेचा खायचा नसेल ना तर तुम्ही आहे ना दह्यासोबतसुद्धा ही थालीपीठं खाऊ शकता, मस्त भारी लागतं. आता मी आहे ना हे सर्व करून दाखवते आणि थोडासा आहे ना खाऊनच बघते, कारण चीज म्हणलं ना तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतं. नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा छान छान.